शिर्डीमधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत, थेट जाऊयात.
खात्यामध्ये वर्षाला बारा हजार रुपये आपण या ठिकाणी देतो आहोत. आणि एवढंच नाही तर वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा आपला प्रयत्न आहे. एकीकडे आपल्या केंद्र सरकारने कांद्याला त्या ठिकाणी निर्यात मुक्त केलाय, कांद्याचे भाव वाढले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देत आमच्या शेतकऱ्याचं कल्याण करण्याचा प्रयत्न आज आपण या ठिकाणी करतो. मला अतिशय आनंद आहे, एकीकडे या नगर जिल्ह्यातला निळवंडे सारखा प्रकल्प, जो प्रकल्प पन्नास वर्ष माझ्या जन्माच्या आधीचा प्रकल्प पूर्ण होत नव्हता, आपल्या सरकारने तो पूर्णही केला आणि प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटनही केलं. आणि आता गोदावरी उजव्या कालव्याला देखील त्या ठिकाणी निधी दिलेला आहे, त्याचंही काम आपण वेगानं करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले नेते बाळासाहेब विखे पाटील यांचं जे स्वप्न होतं खासदार साहेबांचं, की आपल्याला पश्चिमी वाहिन्यांचं पाणी गोदावरीच्या खोऱ्यात आणून नाशिक नगर सहित संपूर्ण मराठवाड्याला दुष्काळमुक्त करायचं आहे. दोन हजार एकोणीसला मी त्याचा पहिला जी आर काढला होता, पण मध्यंतरीच्या काळात सरकार नव्हतं. पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं, सगळ्या परवानग्या घेतल्या आणि त्याचं टेंडर मी काढलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की आता पंचावन्न टी एम सी पाणी जे समुद्रात वाहून जात होतं ते गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून नाशिक नगर आणि मराठवाडा पूर्णपणे दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतोय. आणि म्हणून आज ज्या प्रकारे समृद्धी महामार्गाने आपल्या जिल्ह्याचं चित्र आपण बदलून दाखवलं, आज अनेक महामार्ग या ठिकाणी होत आहेत, जिल्हा बदलतोय. आताच शिर्डीमध्ये आपण आपल्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन केलं. दोन हजार अठरा साली मीच याचं भूमिपूजन केलं होतं आणि या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि मला अतिशय आनंद आहे, शिर्डी संस्थानमध्ये काम करणारे जे आमचे कर्मचारी होते ते बिचारे इतके वर्ष श्रद्धा आणि सबुरी बाळगून होते, कधीतरी आम्हाला परमनंट केलं जाईल. आज आपल्या सरकारने निर्णय घेऊन त्यांनाही परमनंट करण्याचा निर्णय घेतला. त्यांची श्रद्धा आणि सबुरी ही निश्चितपणे या ठिकाणी कामी आलेली आहे. आज मला सांगितलं पाहिजे की आपण आपला जो शिर्डीचा एअरपोर्ट आहे त्याचं तर नूतनीकरण केलंच, पण आता नवीन एअरपोर्ट बांधण्याकरता आपण निविदा मंजूर केलेली आहे आणि लवकरच शिर्डीच्या नवीन एअरपोर्टचं भूमिपूजन देखील आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या आणि त्यांची सोय देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होईल. बंधू भगिनींनो, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आम्हाला कुठल्याही खुर्चीपेक्षा, कुठल्याही पदापेक्षा बहिणींची राखी, बहिणींचा आशीर्वाद आणि बहिणींचं प्रेम हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. तुमचं प्रेम हीच आमची संपत्ती आहे. तुमचं प्रेम आमच्या पाठीशी असू द्या. तुमच्या प्रेमानेच या ठिकाणी आम्हाला ऊर्जा मिळते. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही चांगली कामं करू शकतो. तुमच्या प्रेमामुळेच आम्ही महिलांचं कल्याण करू शकतो. तुमच्या प्रेमामुळेच आमच्या मुलींना.